Good morning Gashmeer, Merry Christmas, Merry Christmas. Wow, इतके गिफ्ट्स कोण देऊन गेला गश्मीरला? सांताक्लॉज आला होता आणि तो गश्मीरला गिफ्ट्स देऊन गेला.
उघडू का?
लगेच उघड. तू मेरी ख्रिसमस बोलला का?
Merry Christmas.
सांताक्लॉजला thank you म्हणा.
Thank you Santa Claus. तू उद्या रात्री येणार आहे.
येऊन गेला तो आता बेटा. वर्षातून एकचदा येतो सांताक्लॉज ख्रिसमस नाईटला.
कॅडबरी.
आणि किती गिफ्ट्स आहेत? हो.
अरे, अजून एक गिफ्ट. Monster truck. Shoes.
आता Gashmeer रोज रनिंग करायला जाणार आहे ना?
हो, तो देवांश माझ्या तो चष्मा तू माझ माझी स्कूटर घेऊन जातो ना, मग मी रोज रनिंग करेल, मी थकणार नाही. मला घड्याळ दिली सांता क्लॉजने.
सांताक्लॉज कोण बनला होता? मामाने घड्याळ दिली ख्रिसमस गिफ्ट. मग मामाला thank you म्हणा.
Thank you मामा.